ठाकरेंची साथ सोडणार नाही असं भास्कर जाधवांनी स्पष्ट केले. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत मी तुमची साथ सोडणार नाही. शिवसेनेमध्ये माझ्या अनेक संधी हुकल्या, पण मी नाराज नाही. माझ्या शिवसेनेवर आणि पक्षप्रमुखावर अन्याय झाला त्यासाठी मी लढतोय असंही यावेळेला भास्कर जाधव म्हणाले. भास्कर जाधव यांनी कार्यकर्त्यांना भावनिक पत्र लिहून आज चिपळूणमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यादरम्यान त्यांनी शिवसेनेत आपल्या अनेक संधी हुकल्याचं म्हटलंय, मात्र आपण नाराज नाही असंही त्यांनी यावेळेला उद्धव ठाकरेंना सांगितले. तर विधानसभा निवडणुकांपर्यंत आपण उद्धव ठाकरेंची साथ सोडणार नाही असंही त्यांनी जाहीर करून टाकले.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
हे अशा भानगडीत तुम्हाला काय वाटतं, आम्हाला त्रास नसेल हो का? सोडायचं मैदान सोडायचं? मी तुमच्या पुढचं माहिती करता सांगून ठेवलंय, ते पुन्हा सांगतो, सांगायला नको ते सांगतो. मी उद्धव साहेबांना सांगितलंय, तुमच्या मनात माझ्याबद्दल काय असेल ते असू द्या, तुम्ही माझं भलं कराल की वाटोळं कराल ते तुमच्या हातात, तुम्हाला काय करायचं ते करा, तुम्ही काही करा, पण मी तुम्हाला शब्द देतो आणि तो शब्द मी पुरा करेन की दोन हजार चोवीस पर्यंत विधानसभेची निवडणूक होईपर्यंत तुमची साथ सोडणार नाही म्हणजे नाही. हे सांगतो.